नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर मागच्या भागात आपण पाहिलं की दौलतराव हे इस्लामिक शिक्षण घेऊन आपल्या स्वराज्यात परत आले. महाराजांची आणि त्यांची भेट झाली. आता त्यांचं पुढचं कार्य असं होतं की त्यांना त्यांच्यासारखेच हेर नेमून त्यांना हेर खात्याच्या पथकाची सुरुवात करायची होती आणि हे कार्य हे आपल्या सह्याद्रीच्या कुशीत होणार होतं. बहिर्जी नाईकांच्या मनात आपल्या हेर खात्याची संकल्पना एकदम स्पष्ट होती आणि त्यासाठी त्यांना 5 वर्षाचा कालावधी लागणार होता. आता आपण म्हणू 5 वर्षाचा कालावधी जास्त होतोय का? कदाचित असेलही, पण त्यासाठी त्यांना आपल्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या शाह्यांमध्ये प्रत्येक वतनामध्ये आपला एक एक हेर पेरायचा होता. त्या पेरलेल्या हेराला तिकडच्या प्रत्येक वतनाची, प्रत्येक विभागाची भाषा येणं गरजेचं होतं. तिकडची बोलीभाषा, तिकडच्या बोलीभाषेची लकब हे येणं गरजेचं होतं. त्याचबरोबर आपला प्रत्येक हेर हा बहुरूपी असणार होता. आता बहुरूपी हेर म्हणजे तो प्रत्येक रूप, प्रत्येक वेश धारण करू शकतो असा असणार होता. तर त्यासाठी हा 5 वर्षाचा काळ हा गरजेचाच होता. महाराजांनी या गोष्टीला त्वरित मंजुरी दिली आणि आपल्या स्वराज्याच्या धनातून एका रकमेची तरतूद करून ठेवली आपल्या हेर खात्याच्या साठी. त्याचबरोबर महाराजांनी आपल्या हेर खात्यामध्ये दाखल होणाऱ्या प्रत्येक हेराच्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. याने काय होणार होतं की जर आपल्या हेर खात्यामध्ये दाखल होणाऱ्या हेराला आपल्या कुटुंबाची शाश्वती असेल तर तो देशकार्यामध्ये आपल्याला स्वतः पूर्ण वाहून घेणार होता. ही जी संकल्पना आपल्याला बोलायला जितकी सोपी वाटते तितकी सोपी नव्हती, कारण की खात्यामधल्या हेराला प्रत्येक प्रांताची भाषा येणं गरजेचं होतं. त्याचबरोबर तिथल्या लोकांशी कसं बोलणार त्यासाठी त्यांची लकब येणे हे त्यांना गरजेचं होतं. त्याचबरोबर असेल त्या परिस्थितीमध्ये शत्रूशी सामना करण्याची सुद्धा गरज त्यांना पडणार होती, कारण हेर असल्यामुळे त्यांना कोणतंही मोठं शस्त्र बाळगण्याची संधी म्हणजे मोठं शस्त्र बाळगता येणार नव्हतं आणि त्यासाठी आहे त्या परिस्थितीमध्ये त्यांना त्यांच्या शत्रूशी सामना करण्याचं प्रशिक्षण सुद्धा गरजेचं होतं. ठरलं तर मग जसं आपण पहिल्याच एपिसोडमध्ये पाहिलं, महाराजांनी दौलतरावांना बहिर्जी नाईक हे असं नामकरण केलं. तर ही सगळी चर्चा चालू असताना तिकडे आपले तानाजीराव मालुसरे सुद्धा होते. मिश्किलपणे हसत तानाजीराव म्हणाले, बहिर्जी, आज तुमचं तिसऱ्यांदा बारसं झालं. पहिलं नाव म्हणजे दौलतराव, दुसरं नाव म्हणजे रहीम बाबा आणि तिसरं नाव म्हणजे बहिर्जी. तर त्यावर आपले बहिर्जी नाईक काय म्हणाले माहिती आहे? ते म्हणाले, तानाजीराव, जेव्हा जेव्हा आपली भेट होईल तेव्हा तेव्हा माझं बारसं झालेलं असेल. म्हणजे बघा किती मोठा विचार आपल्या नायकांचा होता याच्या मागे. तर ही माहिती तुम्हाला माहिती होती का? कमेंटद्वारे नक्की कळवा.